हाय, नमस्कार, मी संध्या. स्वागत आहे तुमचं एक माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या लग्नाचा अल्बम. तर याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी एंगेजमेंट कशी झाली, केव्हा झाली आणि म्हणजे कशी, कोणत्या परिस्थितीत झाली हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा दाखवलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतरला मला कमेंट्स आले की ताई, तुम्ही तुमच्या लग्नाचे फोटो दाखवा. तर आता मी तुम्हाला लग्नाचे फोटो दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पहा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप छान आहे. म्हणजे हा जो व्हिडिओ होणार आहे तो खूप छान इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा. तर चला आपण पाहूया लग्नाचे फोटो. साखरपुड्यापासून सुरुवात करूया. तुम्हाला मी आता साखरपुड्याचं दाखवते पहिल्यांदा. तर इथं पाहू शकता, जसं एंगेजमेंटला म्हणजे आमच्याकडं टिळा बोलतात, एंगेजमेंट हे इकडं सिटीमध्ये बोलतात. तर इथं हे पाहू शकता, हे जे आहे हे साखरपुड्याचं सामान आहे. जसं आपल्याला टिळा म्हणजे टिळा लावतात तेव्हा हे सामान आणलेलं असतं, तसंच साखरपुड्याला सुद्धा हे सगळं तसंच सामान लागतं. तर इथं पाहू शकता, त्याच्यानंतरला हे बाहेरून ताटं वगैरे बनवून आणतात. जे फळं, जे सामान आणलेलं असतं हे ताटांमध्ये आणलेलं असतं. तर पाहू शकता, हे आहेत माझे मिस्टर आणि हे आहेत बँजो वगैरे आहेत. आणि इथं हे आमचे मिस्टरांचे मोठे काका आहेत, ह्या मोठ्या मामी आहेत आणि ह्या त्यांच्या मावशीची मुलगी आहे आणि ह्या आमच्या जाऊबाई आहेत. ह्या सगळ्या जणी अशा जाऊबाई वगैरे आहेत, ह्या मामी आहेत आणि ह्या आमच्या सासूबाई आहेत. त्यांची बहीण आहे पाठीमागे. तर पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतरला आपण पाहूया, इथं हे जे आहेत हे वाजवत वाजवत आणावं लागतं हॉलमध्ये आतमध्ये. तर तेव्हा म्हणजे एवढं काही सिस्टम नव्हती, जी आत्ता आहे ती नव्हती. आता हे फक्त पहिल्यांदा हे असंच होतं, वाजंत्री वगैरे असायचे. आता म्हणजे कसं बँजो वगैरे हे ते लावून आणलं जातं वाजवत वाजवत. आणि खूप साऱ्या अशा वेगळ्या आठवणी आहेत ह्या फोटोंमध्ये. म्हणजे कधीतरी आपण आपल्या मुलांनासुद्धा दाखवू शकतो की पहा बाबा, म्हणजे एक आमची एक आठवण जपून ठेवली आहे की आमचं लग्न कसं झालं, काय झालं, मुलांना पण आपल्याला दाखवता येतं. तर पाहू शकता तुम्ही, ही जी आहे ही मी आहे. तर इथं म्हणजे साखरपुड्याची साडी आहे, ही माझी साखरपुड्याची साडी आहे.
पाहू शकता, ही साडी मला खूप आवडते आणि मी तेव्हा खूप बारीक, एकदम बारीक दिसायची. आणि तेव्हा असं म्हणजे असं काही वाटत नव्हतं की बाबा एवढं तयार होणं किंवा काय होणं. मी फक्त काहीही मेकअप तुम्हाला दिसत असेल तर सांगा मला, माझ्या काहीही मी मेकअप केलेला नाही, फक्त मी पावडर लावलेली आहे, बाकी काहीही मेकअप नाही. तर इथं हे केल्यावरती नवरीला हे करण्यासाठी नवरदेवाचे मामा असतात, हे आमचे मोठे मामा आहेत मिस्टरांचे आणि हे आमचे काका आहेत म्हणजे भटजी काका. तर इथं मी बसलेले आहे. त्याच्यानंतरला हे इथं मला टिळा लावताना आहेत मामा. त्याच्यानंतरला पाहू शकता, हे जाळी वगैरे बांधलेले आहे, डोक्याला कलश वगैरे लावतात हे आहे. तर इथं जाळे बांधल्यानंतरला हे आहे. तर असं म्हणजे खूप माझं लहान वयामध्ये लग्न झाले, त्याच्यामुळे असं काही हे नव्हतं. तर इथं पाहू शकता, ह्या ज्या आहेत आमच्या गावातल्याच आहेत त्या, ह्यांनीच माझं लग्न जमवलेलं आहे. म्हणजे ह्यांचं माहेर आणि माझं माहेर एकच आहे. तर ह्यांनीच माझं लग्न जमवलेलं आहे. तर आणि ह्या सासरी माझ्या सासरवाडीला बाजूलाच राहतात सासरीसुद्धा, त्यांचं सासरसुद्धा तिथंच आहे असं आहे. तर पाहू शकता मी कशी दिसत होती, एकदम नाजूक आणि हे दिसत होती. आणि ह्या आहेत, ह्यांना मी एवढं नाही ओळखत. ह्या आहेत, हे एक ओटी भरताना फोटो काढलेले आहेत बायकांचे. ह्या आमच्या मोठ्या नणंदबाई आहेत, म्हणजे सख्या नाही आहे, ह्यांच्या मोठ्या मावशीची मुलगी आहे ही. त्याच्यानंतरला ह्या आहे ते म्हणजे काही सगळे काही काही मुंबईचे लोक आहेत ते. तर ह्या माझ्या मामांची सून आहे, 2 नंबर मामांची सून आहे. त्याच्यानंतरला ह्या ह्यांच्या मोठ्या मावशीची मुलगी आहे. त्याच्यानंतरला इथं पाहू शकता, हे ह्यांचे चुलते आहेत मिस्टरांचे आणि हे माझे का चुलते आहेत. तर आणि त्याच्यानंतरला हे माझे मामा आहेत, चुलत मामा आहेत. मिस्टरांना हे करतात, कारण ह्यांचं माझ्या आधी 5 दिवस आधीच लग्न झालं होतं, तर त्यांना हा मान दिला होता. त्यांची बायको काहीतरी उल्हासनगरची आहे, मुंबईची, आणि हे माझे मिस्टर आहेत. त्याच्यानंतरला हे देतानी जो पोशाख वगैरे काय असतो तो देतानी काढलेला आहे. त्याच्यानंतरला इथं ते कलश लावतानी केलेला आहे. नंतरला हा जो आहे हा टिळाचा कार्यक्रम होतो, म्हणजे टिळा लावला जातो मुलाला. जसं मुलीला 5 सुवासनी हळदी कुंकू लावतात तसं मुलालाही तसंच असतं. तर हे माझे मामा आहेत, सख्खे मामा आहेत. माझ्या मामाचं गाव आहे टाकळकरवाडी. तर हे माझे मामा आहेत. हे माझ्या पप्पांचे मामा आहेत, मिस्टर आत्यांचे मिस्टर आहेत. हे माझ्या आजोबा आहेत, चुलत आजोबा आहेत.
त्याच्यानंतरला ह्यांना मी नाही ओळखत. तर हे आमच्या इथलेच आहेत, माझ्या माहेरचे. हे माझ्या आत्यांचे मिस्टर आहेत. माझ्या पप्पांना चार आत्या आहेत. तर हे आमचे सरपंच आहेत गावचे. आणि त्याच्यानंतरला हे पण एक ते टिळ्याला जे मामा होते, जे एंगेजमेंटला, ते मामा आहेत. त्याच्यानंतरला हे माझे मामा आहेत, चुलत मामा. तर हे पण मामाच आहेत माझे. हे माझ्या टाककरवाडीचे मामा आहेत. आणि हे ह्यांना नाही ओळखत मी. तर हे पण नाही ओळखत ह्यांना. तर एवढे हे जे आहेत, हे सगळे हे त्यांचे फोटो आहेत काढलेले. त्यांनासुद्धा म्हणजे एवढं हे नव्हतं, म्हणजे की बाबा लग्न म्हणजे असं करतात की म्हणजे खूप सारं असं मेकअप हे ते असं काही नव्हतं आमच्या दोघांचं सुद्धा. तर पाहू शकता तुम्ही. तर ह्याच्यातला फोटो गेलेला आहे, तो कोणीतरी काढून घेतलेला आहे. इथं पाहू शकता, एकदम साधं सिंपल आम्ही दोघंसुद्धा होतो. असं काही म्हणजे आमच्या चेहऱ्यावरती कसलाच तुम्हाला मेकअप दिसणार नाही, फक्त पावडर लावलेली आहे दोघांनी. तेव्हा म्हणजे लग्न म्हणजे असं काही वाटत नव्हतं की खूप सारी अशी तयारी वगैरे असं, म्हणजे अचानकपणे आमचं लग्न ठरलेलं आहे. आणि ते पण 8च दिवसात आमचं लग्न झालेलं आहे. एंगेजमेंट आमची 23 एप्रिलला झाली आणि 5 मेला आमचं लग्न झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही असा टाईम किंवा असं फोटोशूट हे ते असं काही करायला नाही भेटलं. आमचं एकदम साधं सिंपलमध्ये लग्न झालेलं आहे. तर हे जे आहेत ना, हे सगळे माझे दीर आहेत. तर हे माझे 2 नंबर सासरे आहे, त्यांचा मोठा मुलगा आहे, हा 2 नंबर मुलगा आहे. आणि हे मोठे सासरे आहे ना, त्यांचा मोठा मुलगा आहे, 2 नंबर मुलगा आहे. आणि हे यांचे कोणतरी आहेत, आणि हे यांच्या मावशीचा मुलगा आहे. तर त्याच्यानंतरला असं एक फोटो असे काढलेले आहेत. त्याच्यानंतरला हे जे आहेत, हे सगळे माझ्या माहेरची माणसं आहेत माझ्या. ही माझी काकी वगैरे आहे, ते आत्या आहेत. आणि ह्या माझ्या म्हणजे राहतात त्या सगळ्या माझ्या ह्या आहेत, आमच्या बाजूलाच राहणाऱ्या पोरी आहेत. तर इथं जे आहे, तर इथं घास भरवताना काढलेला आहे. तर घास भरवताना पाहू शकता तुम्ही, माझे डोळे झाकलेले गेलेले आहे, कारण का फ्लॅश पडला डोळ्यावरती तेव्हा हे केलेलं आहे. त्याच्यानंतरला इथं मी भरवताना काढलेला आहे. तर त्याच्यानंतरला हे सगळं जेवणाचा कार्यक्रम चालला होता साखरपुडा झाल्यानंतरला. तर पाहू शकता तुम्ही, जेवणाचं सगळं हे होतं. हे सगळे माझ्या फ्रेंड वगैरे होता, शाळेच्या फ्रेंड्स होत्या माझ्या. तर एवढं असं हे नव्हतं, पाहू शकता. ही माझ्या आत्या वगैरे आहेत. हे आमच्या इथल्या, हे सगळं आमच्या इथल्या पोरी आहेत. आणि हे जे आहे माझ्या आत्याची मुलगी आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या आत्या आहे पाठीमागं बसलेल्या. आणि